नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
सरकार येताच एका महिन्यात तुमच्या बँक खात्यात टाकणार आठ हजार पाचशे रुपये, राहुल गांधी यांची घोषणा. नरेंद्र मोदींच्या अडचणी वाढल्या, पंतप्रधानांनी मुस्लिमांना घुसखोर संबोधले. विशेष न्यायालयात पंतप्रधानांविरुद्ध खाजगी तक्रार दाखल. तीन लाख रुपये घेऊन आरोपीचे ब्लड सॅम्पल कर्मचाऱ्याच्या डब्यात फेकले, अमितेश कुमारचा धक्कादायक खुलासा. तब्बल एकोणऐंशी दिवसांनी होणार विठुरायाचे चरणस्पर्श, भाविकांमध्ये आनंदी वातावरण. मतमोजणीच्या केंद्रावरच्या परिसरात मोबाईल जॅमर बसवा, काँग्रेसची मागणी. सोलापुरात नवा ट्विस्ट, जे लोक गांजा पिऊन लेख लिहितात त्यांच्यावर बोलणार नाही, देवेंद्र फडणवीसांचे संजय राऊतवर हल्लाबोल. निवडणूक झाली, आता तरी सरकारने जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं, वडेट्टीवार यांनी दुष्काळावरून सुनावलं. उत्तर भारतात भयंकर उकाडा, राजस्थानमध्ये उष्माघाताने आठ लोकांचा मृत्यू, अनेक भागांना अलर्ट. भाजपला आत्ताच सांगा, ऐंशी ते नव्वद जागांचा फॉर्म्युला ठरला. लोकसभेच्या निकालापूर्वीच भुजबळांनी विधानसभेच्या जागांविषयी टाकली ठिणगी. मंगळात अवकाळी वादळ व पावसामुळे नुकसान झालेल्या नुकसानाची पाहणी करून पडझड झालेल्या घरांना आवास योजनेच्या मार्फतून घरकुलचा लाभ देणार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करणार, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली ग्वाही.